जुने नाशिकमधील स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, भोई गल्ली येथे भोई समाज मित्रमंडळतर्फे गणेशोत्सवाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवात विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांद्वारे समाज बांधवांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून यंदा लाडक्या बहिणींसाठी विशेष भव्य लकी ड्रॉ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या लकी ड्रॉ स्पर्धेचं आयोजन शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीपभाऊ डहांके यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपनेते अजय बोरस्ते उपस्थित होते. तसेच सर्व मान्यवरांचा सत्कार यावेळी महिला पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. उपनेते अजय बोरस्ते हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला आणि त्यानंतर विजेत्या बहिणींना आकर्षक बक्षिसांचं वाटप करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यात माजी नगरसेवक रमेश डोंगरे, शिवाजीदादा भोर, रोशन शिंदे, युवा सेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, शरद काळे, नंदू कार यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुण्यांनी मंडळाच्या उपक्रमाचं कौतुक करताना अशा कार्यक्रमांमुळे सामाजिक ऐक्य वृद्धिंगत होते असं मत व्यक्त केलं. लकी ड्रॉ कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यासाठी सोमनाथ भाऊ घ- घटमाळे, विकास ठाकरे, बॉबी चकोर, दत्ता अहिरे, जितू ठाकरे, राहुल सासे, निखिल सासे, मयूर गुणवंत, सचिन ठाकरे, बबलू अहिरे, बाळासाहेब भोई यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. गणेशोत्सवाच्या काळात महिलांसाठी घेतलेला हा उपक्रम समाज बांधवांसाठी प्रेरणादायी ठरला असून पुढील काळातही असे उपक्रम आयोजित करून समाजातील ऐक्य, उत्साह आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचा निर्धार आयोजक मंडळानं व्यक्त केला आहे.
आणि ही खरी आपल्या नाशिकची संस्कृती आहे की मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एकत्रितरित्या सण साजरा करतात, बरोबर की नाही? ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि त्यामुळे मुस्लिम बांधवांना, भगिनींना सुद्धा ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश. आणि ही खरी आपल्या नाशिकची संस्कृती आहे की मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एकत्रितरित्या सण साजरा करतात, बरोबर की नाही? ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि त्यामुळे मुस्लिम बांधवांना, भगिनींना सुद्धा ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
रमेश डोंगरे, माजी नगरसेवक यांचं देखील आगमन झालंय. तर आपल्या कार्यक्रमाचे आयोजक संदीप दादा डहांके यांना मी विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार यांचं संपूर्ण भोईराज मित्र मंडळातर्फे.
त्यांचा आवाज नाही आला. बक्षीस नको आहेत का? जय बाप्पा. हा, आता काय, त्यांनी तुम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली आहे. भोई समाज मित्र मंडळाच्या वतीनं आजचा जो लकी ड्रॉ होतोय, ह्या लकी ड्रॉला आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सभागृहातील सहकारी नगरसेवक, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष रमेशजी धोंगडे साहेबांचे चेले आहोत. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं ह्या लाडक्या बहिणींचे लाड पुरवले पाहिजे. हा गणेश उत्सव तोही या जुन्या नाशकात होतोय आणि इतक्या उत्साहात होतोय, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. भोई समाजाने.